नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. हातकणंगलेत नाविन्यपूर्ण श्रींची मूर्ती साकारणारे माळभाग येथील shivnagar मंडळ परिसरात टाऊन प्लॅनिंग नसल्याने नागरिकांची गोची होत असून पिण्याचे पाणी, गटर्स, रस्त्याची बोंबाबोंब असल्याचे स्वप्नील नरुटे यांनी सांगितले. निमित्त गणेश उत्सवाचा आढावा नागरी समस्यांचा या अंतर्गत हातकणंगले ग्रामीण रुग्णालय माळभाग येथे असणाऱ्या shivnagar गणेशोत्सव मंडळाला भेट दिली असता तेथील पदाधिकारी म्हणाले की 1993ची मंडळाची स्थापना असून हे मंडळ नेहमीच नाविन्यपूर्ण श्रींची मूर्ती साकारण्यास प्रसिद्ध आहे. या अगोदर काड्यापेटीतील काड्या, मोबाईल सिम, सुपारी, नाणी, शर्टाचे बटन्स, मोराचे पीस आदींचा वापर करून पूर्णपणे श्रींची मूर्ती साकारण्यात आली होती. यावर्षी चॉकलेटपासून बनवलेली मूर्ती साकारलेली आहे. दरवर्षी भव्य महाप्रसाद या ठिकाणी होतो, तर विविध उपक्रम देखील राबवले जातात. नागरी समस्याबाबत विचारले असता पदाधिकारी म्हणाले की नागरी समस्यांचा पाढाच आहे. या ठिकाणी पिण्याचे पाण्याचे नियोजन सर्वात चुकीचे आहे. पाणी येतं कधी आणि जातं कधी याचा थांगपत्ता लागत नसल्याने अनेक महिला वर्गासह पूर्ण माळभाग त्रस्त आहे. याशिवाय गटर्स नसल्यामुळे ठिकठिकाणी पाणी साठून विविध रोगांना आमंत्रण मिळत आहे. यामुळे डासांचे प्रमाण वाढल्याने वर्षाकाठी हजारो रुपये डेंग्यूसारख्या आजारावर खर्च करावे लागत आहेत. अतिक्रमणामुळे जुना विजापूर रोड ब्लॉक आहे. गट बदलल्यामुळे 40 फुटी रोड असून देखील बंद आहे. ग्रामपंचायत तसेच अलीकडे नगरपंचायतच्या काळात केलेल्या प्लॉटिंग यांचा नगरपंचायतीने आढावा घ्यावा अशी मागणी देखील जोर धरू लागली आहे. प्लॉटिंग हे टाऊन प्लॅनिंगनुसार नसल्याने नागरिकांना आपल्या प्लॉटवर रस्त्यावरून जाण्यासाठी अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तर पैशासाठी गडबडीत नियमबाह्य प्लॉटिंग केलेल्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निमित्ताने shivnagar मंडळाच्या वतीने करण्यात आली. निवडणुकीच्या वेळी सर्वांना हे लक्षात येतं, मात्र निवडणुकीनंतर जैसे ती परिस्थिती पाहावयास मिळत असल्याचे देखील यावेळी पदाधिकारी यांनी सांगितले. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
1993 साली मंडळाची स्थापना झाली. त्यापासून आजपर्यंत अनेक प्रकारच्या मूर्त्या या मंडळानं साकारलेल्या आहेत. त्यामध्ये मोरपिसाच्या असतील किंवा नारळाच्या असतील, सुपारीच्या असतील आणि ह्यावेळी एक वेगळा उपक्रम करून चॉकलेटची मूर्ती आपण ह्या ठिकाणी बनवलेली आहे. स्तुत उपक्रम म्हटला तर आम्ही महाप्रसादचा एक खूप मोठा कार्यक्रम ठेवतो. एक 2 ते 3 हजार लोक यामध्ये सहभागी होतात.
इथं नागरिक समस्येबद्दल काय सांगाल?
नागरिक समस्या जर सांगायच्या झाल्या तर नागरिक समस्यांचा एक पाढाच आपल्याकडे तयार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं नियोजन अतिशय चुकीच्या पद्धतीनं होते. कधी येते कधी जाते काय लवकर लक्षात येत नाही. दुसरी गोष्ट आहे ते गटर नसल्यामुळं पाणी कुठं सोडायचं, त्यामुळं डासांचं प्रमाण अतिशय जास्त आहे. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचं म्हणला तर ह्या ठिकाणी प्लॉटिंग घेऊन प्रत्येकानं वेगवेगळ्या ठिकाणी घरं बांधल्यात, पण त्याचा TP plan तयार नसल्यामुळं कुणाला बाहेर पडायला रस्ता नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं जर आपण सर बघितलं तर मागच्या बाजूलाच जुना विजापूर रोड आहे, तो ब्लॉक आहे. इथं बघितला 40 फुटाचा रोड, गट नंबर बदलतोय, तो ब्लॉक आहे. आणि ह्या भागामध्ये पूर्ण प्लॉटिंगमधून बाहेर पडायला रस्ताच नाही आहे. आणि बरोबर इलेक्शनच्या टायमाला सगळ्यांच्या लक्षात येते ते, आणि इलेक्शन झाल्यानंतर मात्र त्या गोष्टीचा सगळ्यांना विसर पडतोय.